इथं गॅसवर कुकर गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालूयात. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली पाहिजे, म्हणजे मग फोडणी खमंग बसते. मोहरी तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरं व्यवस्थित फुललं की यामध्ये कढीपत्ता घालूयात. ह्याला थोडंसं परतून घेऊयात. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. आता हा कांदा परतून घेऊयात. थंडीमध्ये मस्त अशी गरमागरम मसाला खिचडी किंवा डाळ भात किंवा खमंग फोडणीचं वरण आणि वाफाळता भात खायला मस्त मजा येते. तर डाळ भात कसा बनवायचा यावर एक वेगळा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा. त्यानंतर खमंग फोडणीचं वरण कसं बनवायचं यावरही एक वेगळा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की बघा. आता हा कांदा व्यवस्थित परतून घेतला की यामध्ये घालूयात एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूयात. आणि आता हा टोमॅटो परतून घेऊयात. टोमॅटो भातासोबत शिजणारच आहे, त्यामुळे फक्त थोडासा परतून घेऊयात. टोमॅटो व्यवस्थित परतून घेतला की आता यामध्ये मसाले घालूयात. पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा बिर्याणी मसाला मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून घेतलं की 2 मिनटं मंद आचेवर व्यवस्थित परतून घेऊयात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. आता यामध्ये घालूयात मुठभर शेंगदाणे. तर शेंगदाणे मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते ते घालूयात.
शेंगदाणे मिक्स करून घेऊयात. शेंगदाणे असे भिजत ठेवले आणि मग घातले की म्हणजे मग खायला खूप छान लागतात. हे मिक्स करून घेऊयात. आता एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून त्याच्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत, ते घालूयात. मिक्स करून घेऊयात. बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेतला की आता यामध्ये अर्धी वाटी मटार घालूयात. मिक्स करून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की मंद आचेवर 2 मिनटं परतून घेऊयात. मंद आचेवर 2 मिनटं हे व्यवस्थित परतून घेतलं की यामध्ये घालूयात तांदूळ. तर इथं मी 1 वाटी तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतलेला आहे, तो घालूयात. मिक्स करून घेऊयात आणि 2 मिनटं मंद आचेवर व्यवस्थित परतून घेऊयात. हे व्यवस्थित परतून घेतलं की आता यामध्ये घालूयात पाणी. तर आपण 1 वाटी तांदूळ घेतला होता, तर त्यासाठी त्याच वाटीने बरोबर 2 वाट्या पाणी घालूयात. पाणी घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. पाणी घालून एकदा मिक्स करून घेतलं की आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. मीठ घालून मिक्स करून घेतलं की आता याचं झाकण लावूयात आणि कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊयात. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पूर्ण थंड झालेला आहे, तर उघडूयात. आता यावर 2 चमचे साजूक तूप घालूयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. मिक्स करून घेऊयात.
तयार झाली मस्त अशी मसाला खिचडी. सर्व करूयात. तर इथं मस्त अशी मसाला खिचडी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं मसाला खिचडी नक्की बनवा आणि बनवल्यानंतर ती कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर इथं मसाला खिचडी तयार आहे. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.